मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे अमरापूर आदत मैदानात. आदत मैदानात आज कोणकोण होती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत, गट पास झालेले आहेत, ते आपण आज पाहूया. बाया, काय बैलाच नाव?
त्याचं नाव हरण्या.
हरण्या होय.
गारडीचा.
18व्यात गट पास झालाय. कुठल्या गावचा?
गारडी, पृथ्वीराज साई बाबा गारडी, साई नाना.
होय.
त्यांचा.
आज कोणाबरोबर पळाला?
ही घरची वास.
या वासराबरोबर पळाला.
हा, घरची जायचं दोन्ही.
चांगली गाडी पाहिली, घरचीच होय?
हो.
शिव उजवीला आणि तो डावीला.
हा, हे
गटपास झाली. शुभेच्छा तुम्हाला बाहेर. मित्रांनो, चरेगावकरांचा छोटा स्वामी पण गटपास झालेला आहे. शेट, आज कुणा संग नियोजन केलेलं हो?
शिवशंकर डेअरी फार्म, आंबेगाव, बाब्या त्यांचा.
होय. काय बायलाच नाव ते?
बाब्या.
बाब्या होय. वासराचं आपल्या छोटा स्वामीचं किती फायनल झालं?
फायनल एक तीन चार झाली.
तीन चार झालं ना?
तीन चार झाली.
डावीनच पळते काय?
दोन्ही खांदी, दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी पळते.
हो, मोठा तो आपला एक खांदी पळतो उजवी. म्हणून याला पहिल्यापासून दोन्ही खांदी पळतो.
होय. मग चांगली सवय लावली त्याला.
हो, 21 मैदानामध्ये 19 मैदान ते गटपास होता. पण सेमी कडनच.
कडनच.
हो, कडनच.
वासरू नाव करतंय तुमचं पुढं.
नाही, चांगलं पळत, चांगलं.
दोन्ही खांदी पळते म्हणलं.
दोन्ही खांदी पीठ पळत.
कारण आजच्या या घडीला दोन्ही खांदी वासरं पाहिली पाहिजे.
हो.
अनुभव लय मोठा आहे, त्यामुळे तो खाली.
हो, शेठ अनुभव लय मोठा. शुभेच्छा शेठ तुम्हाला.
धन्यवाद.
निशान झालाय गटपास. मित्रांनो, शिरावडेकरांचा निशान बी गटपास झालाय. आज कोणासोबत पळाला?
बिग शॉट लक्षा.
बिग शॉट लक्षा, मुंबईचा बैल होता.
हा.
पहिल्यांदाच नियोजन केलेलं आज?
आज त्यावर चांगलं नियोजन झालेलं होतं. पहिलंच नियोजन होतं.
गाडी तुमची चांगली पळाली ना?
होय, चांगली पाहिली, लढत झाली चांगली.
होय. आता मला वाटते फायनल बरंच झालेत निशान.
झाले झाले, 2 महिन्यात चांगले झाले फायनल.
सात फायनल झालं.
हो, 2 महिन्यात सात.
सगळं वेगवेगळं पहिरं ना?
होय होय होय.
वासरू भारी पळतंय तुमचं. आहे ना? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, ही पण वासरू गटपास झाले, 14व्यात गटपास झाले. बाया, कुठल्या गावचं आहे वासरू?
देवराष्ट्रे.
देवराष्ट्र होय. काय नाव त्याचं?
बुलेट.
देवराष्ट्राचा बुलेट. आज कोणा सांगा पाहायला?
मोराळीकरांचा सम्राट.
होय. किती मैदान आहे त्याचं?
मैदान आहे 20-21 असेल.
होय.
फायनल होय.
फायनलला राहिले का कुठेतरी आता?
फायनलला राहिले की आसनला राहिलं, परत ना लय ठिकाण राहिले, देना देणं झाले.
होय.
मोठ्या मोठ्या पाहिल्या, कबाली, वाघावकरांचा राणा, शिरसोडीची रायफल, बांबवड्यात एक होय.
होय. मोठ्या पायऱ्यात पळाले वासरू. दोन्ही खांदी पळते?
नाही, एक दोन्ही खांदी पळतंय, पण आम्ही म्हणजे उजवीनं आता लय दिवस झालं पळवलंच नाही.
हा, डावीनच पळावले.
डावीनं पळतंय. डावीनं पळतंय.
शुभेच्छा पाहिजे तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, हे पण वासरू गटपास झाले, 15व्यात गटपास झाले. बाया, कुठल्या गावचं वासरू आहे?
वाजर, वाजर.
वाजरचं होय. काय नाव आहे त्याचं?
शंभू.
वादरचा शंभू. आज कुणाबरोबर पळाला काय?
आज त्या काय नाही नाही, काय नाव त्या बैलाचा हिच्या? बाजी बाजी.
बाजी होय.
बाजी बाजी.
कुठल्या गावचा बाजी?
झऱ्याचा.
झऱ्याचा बाजी.
बाजी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thanks.
बाया, कुठल्या गावचं वासरू आहे?
बेरड माती कालागाव.
होय.
हो.
आठव्यात वासरू गट पास झाले तुमचं?
हो.
वासरू आदत आहे?
हो, आदत आहे.
होय.
हो.
किती मैदान आहे त्याचं?
त्याच 12-13 वाजता.
12-13.
हो.
गुलाल झालाय का?
हो, सारखं आहे.
झालाय. किती झालं गुलाल?
गुलाल 5-6 झाली.
5-6 झाले ते.
हो.
डावीलाच पळते का फक्त?
डावीला उजवीला पळते.
दोन्ही खांदी?
हो, आत.
चांगले पळते मग वासरू. शुभेच्छा बाया तुम्हाला.
Thank you.
बाया, बैल गटपास झालाय ना तुमचा? 11व्यात गटपास झालाय. काय नाव त्याचं?
बुलेट.
कुठल्या गावचा बुलेट? हा?
नेवरी.
नेवरीचा होय. आज कुणासोबत पळाला?
बावऱ्या चिंचणीचा, मंगरूळ चिंचणी बावऱ्या.
होय. किती मैदानात राहिलाय बैल आपला?
बऱ्याच मैदानात राहिला.
होय. कुठले कुठले?
एवढी नाव देणार.
होय, बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ही पण वासरू गटपास झाले आज तिसऱ्यात. बाया, कुठल्या गावचं वासरू आहे?
कोरेगाव.
कोरेगाव होय. आज कुणा संग पळायला?
वजीर.
कुठला वजीर?
शिव पार्वती ज्वेलर्स वाले.
916.
हा.
पायरा आज चांगला गेलेला की तुम्ही?
हो.
वासराच किती मैदान आहे?
ते पहिलेच मैदान आपल्यापाशी.
आपल्यापाशी पहिलं आहे का? पहिल्या मालकापाशी झाली ती का?
नाही, म्हणजे मुंबईला बिनजोड खेळतात.
बिनजोडला होय. मग घाटावर पहिलेच म्हणजे.
हा.
शुभेच्छा बघा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, काय वासराच नाव?
वासराचं नाव मोर्या.
मोर्या होय.
हो.
कुठल्या गावचं वासरू?
वासरू वैभव मोठे बदलापर्यंत भगवान शेट लवटे, मोरगाव.
होय.
हो.
आज पक्षासंग पाहिले 7878.
हो.
20व्यात गटपास झाले ना?
हो, विश्वास गटपास झाली गाडी.
आदत वासरू आहे.
आदत आहे, आदत.
किती गोला झाला आतापर्यंत त्याचा?
घाटाव पहिल्याच वेळ आले, पहिल्यांदा मुंबईला होतं वासरू, नवीन खरेदी शेटची.
होय.
पहिल्याच मैदानी घाटाव.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
दादा, नमस्कार.
नमस्कार.
पक्ष आज गटपास झालाय 20व्यात 7878 पक्षा मित्रांनो गटपास झालाय आज. कुठल्या वासरा संग पाहायला?
वैभव मोठ्यांच्या वासराबरोबर पळाला.
होय. बैल आता तयार झालाय का वा?
हो, तयार झालाय चांगला.
लय दिवस गॅप मध्ये होता ना?
हो, मैदान पण जरा स्टॉप होते, त्याच्यामुळे थोडा गॅप वरतीच होता.
हा, आज चांगली गाडी पाहिली मग तुमची.
हो, चांगली पळाली गाडी.
आज बरीच बैल चांगले आलेत का हो?
हो, सगळी टॉपची बैल आहेत इथं आता.
कारण आता पावसामुळे मैदान नाही ते ना.
हा.
आहे का नाही? शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
दादा, कोणत्या गावचा बैल आहे हा?
करवडी चिंचणी.
करवडी चिंचणी. 11व्यात गटपास झाला का चौथ्यात?
चौथ्यात.
चौथ्यात गटपास झालाय ना?
हा, चौथ्यात.
आज कोणा सांग पळाला?
आज रणजित पैलवान.
रणजित. रणजित पैलवानचा.
होय.
कडसर.
काय नाव त्याचं?
शंभू.
शंभू.
शंभू होय.
आदत खुंट.
आदत ना? आज आदतच मैदान.
कुठल्या कुठल्या मैदानात बैल राहिला का नाही अजून?
गेल्या वेळी इथंच राहिलो होतो आपण.
राहिलेला.
ओपनला सिंगम आणि संभा राहिला होता संग्राम केसरीला.
होय.
त्यावेळेस आपण लारा आणि राजाची गाडी म्हणजे चांगल्या गाड्यात सिमी काढला होता.
होय, म्हणजे टॉपच्या गाड्या होत्या, त्यात गाडी राहिली.
बैल आपला तो एखादी कडून पोहतो, त्यामुळे टॉपच्या गाड्यात आपण पोहतो ओपनला.
होय.
आपलं दोस्ती खातर पहिलवान मागत म्हणून आपण आज बैल दिलाय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, घरणीकरांचा राजा पण गटपास झालाय. बाबा, आज कुणावर पळाला हो?
एक्का.
एक्का म्हणजे कळंबीकरांची नवीन खरेदी.
हा हा.
नियोजन चांगलं झालेलं, मग वासरू बी चांगलं पळत.
हा, चांगलं पळतंय.
आहे ना?
होय.
राजा त्या दिवशीच्या मैदानात लय भारी पळाला.
पळाला.
हो.
पळाला, चांगलं पळाला.
एक नंबर गाडी पळाली. समाधान झालं असेल गाव, कारण गाडी मागच्या मैदानात फसलेली.
आता कसं होतं माहितीये का, समाधान होणारच, मालकाला वयस वाट आनंद होणारच की हो.
पब्लिकला बी झालेला आनंद, कारण दोन्ही पण गाड्या टाच होत्या.
शेवटी कसं आहे, मालकापेक्षा पब्लिकला आनंद झाला यात आपण समाधान.
आहे ना? आणि दोन्ही चारी पण बैल चांगली, लाडकी, महाराष्ट्राची लाडकी बैल.
चांगली चांगली लाडकी बैल होती.
आणि तसल्या गाडीत लढत झाली त्यामुळं.
आणि लढत झाल्याशिवाय मजा नाही.
आहे का नाही?
मजा नाही येत ना.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, हे पण वासरू बघा गटपास झाले. इथं 15व्या गटात गटपास झाले. वासरू चांगलं आहे एकदम. कुठल्या गावचं आहे भाई वासरू?
गाण्यांचा.
गाण्यांचं होय? काय नाव त्याचं?
सुंदर.
सुंदर होय. आज कोणासंग पळालं?
ह्याच्या मांदमुट्टीच्या शिखरासोबत.
शिखरा बरोबर आहे. सागर मधन्यांचं नियोजन असेल.
हा.
आहे का ना? चांगली गाडी पळाल्या.
होय.
वासराचं कुठलं रे भैया फायनल झाली ती?
वासराच नियोजन नियोजना गणते पैर भेटत नाही तर.
होय, पण झालेत ना फायनल?
गट्टू फायनल असं लग हे.
होय, गट्टू फायनलला. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला भैया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वासराचं नाव?
वासराचं नाव सुंदर.
सुंदर आज 16व्यात गटपास झालाय.
हा, गटपास झाला.
कुठल्या गावचं?
भिकवडी बुद्रुक.
भिकवडी बुद्रुक होय. त्यासोबत ह्यो बैल पळाला?
हा.
त्याचं काय नाव?
त्याचं नाव चंदर.
चंदर होय. हा कोणत्या गावचा?
हे चितळीचा.
चितगीचा चंदर.
हा.
हीच गाडी आज पळाली.
हा.
चांगली गाडी पळाली तुमची. फायनल झालाय का आतापर्यंत बैलाचा?
फायनल झालाय ना.
कुठला झालाय?
माळशिरसचा.
माळशिरसचा झालाय.
हा.
बोलायला तर राहिलेला म्हणजे पहिला.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
बाया, कोणत्या गावात आलाय?
तोंडोलीच आहे.
तोंडोली. वासरू तुमचं गटपास झाले आज.
हो.
10व्यात पळाले ना?
हो, दहावीत पण.
काय नाव आहे त्याचं?
शंभू.
शंभू होय.
तोंडोली.
आज पायरा कोणासंग केलेला?
पहिला निवरीचा खोंड आहे, मला माहित नाही कुठला.
होय, चांगलं पाहिलंय. होंडाचं झालं का हो फायनल?
झाली ती, बरेच झाली ती.
झाली ती?
हो.
वासरू आदत आहे?
नाही, हे दुसरा.
दुसरा आहे ना? आज म्हणजे दुसरा आणि आदत वास गाडी पाहिली चांगली पाहिली राव.
हा, त्याच्याबरोबर हो.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
Shetji, काय बैलाच नाव आपल्या?
पवन नाव आहे.
पवन.
हो.
पवन गट पास झालाय आज.
हो.
आज किती वेळात पाहायला?
आज चौथ्या गटात पळाला.
होय.
हो.
आज कुणा संग नियोजन केलेलं?
नियोजन आमचं घरचाच साज होता. आमचा माऊली म्हणून आपला मुरली म्हणून आपला आदत कोंड आहे.
हा.
ते आमच्या घरचाच आहे.
होय.
मुरली आणि पवनची जोडी पळाली आज.
बैलाचं फायनल किती झाले आतापर्यंत?
बैल आता रिसेंटली एक 4 महिने आम्ही पळवायला लागलो, त्यामुळे पहिला जे फायनलचं अजून काय तसं हे नियोजन नाही.
होय.
हा, पेडगावला पण सेमी पास केलं होतं.
होय.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सुंदर उर्फ कॉकटेल गटपास झालाय आज. पहिल्यातच गटपास झालाय कॉकटेल. कॉकटेल आज आपांच्या वासरासंग पाहिला ना?
राजाबर राजाबर.
आज पहिल्यांदाच नियोजन केलेलं ना?
पहिल्यांदाच नियोजन.
चांगली गाडी पाहिली का आज?
चांगली गाडी पळली, एकटीच गाडी पळली.
एकटीच गाडी पाहिली?
हो, एकटीच गाडी.
गाड्या नाही त्या दुसऱ्या?
गाड्या नव्हत्या, पहिल्याच गटात गाडी.
पहिल्याच गटात खातं खोललं म्हणजे आज.
हो, पहिल्याच गटात
चांगलं आज बैल लय आले ती मैदानात.
आले, चांगली बैल आहेत आज.
है का? शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, ही पण वासरू गट पास झालेलं आहे 13व्यात. काय वासराचं नाव आहे?
रुबाब.
रुबाब. कुठल्या गावचा?
रुबाब वाजरचा.
वाजरचा रुबाब ना?
हो.
13व्यात गट पास झालाय.
हो.
आज कुणा बरं पळाला तू?
आज पळाला पप्याभर.
कुठला हो बाब्या?
फोंड शिरतचा.
होय.
हा.
वासराचं फायनल झाली ती का?
हो, बरंच.
डावीने पळतंय ना?
दोन्ही खांदे बाहेर.
दोन्ही खांदे बाहेर.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तात्या, ह्या वासराचं नाव काय हो?
राजा.
राजा ना?
हा.
मित्रांनो, आनंदा पहिलवान आप्पा रेटर यांचा राजा पहिल्याच गटात गटपास झालाय. आज तात्या कुणाबर पळाला?
कॉकटेलवर.
कॉकटेल. कॉकटेल उर्फ सुंदर. चांगली गाडी आज पळाली असेल, पहिल्याच गटात गटपास झाली. अंतर पडलं ना छकड्याचं?
लय अंतर.
हा, चालतंय, शुभेच्छा तात्या. बाया, काय नाव आहे बैलाचं?
बिग शॉट लक्ष.
सहाव्यात गटपास झालाय लक्ष. कुठल्या गावचा?
मुंडे सुपणे.
सुपण्याचा का? आज कुणा संग पळाला हो?
तो शिरवडकरांचा निशान.
होय. आज पहिल्यांदाच केलेलं काय नियोजन?
नाही, माग ह्याच्यात आपल्या विंगात राहिलो की.
होय.
2 नंबर केला.
2 नंबर केलेला. चांगली गाडी बैल.
आत्ताचे मैदान झालं का नाही विंगाचं?
हा.
एक 8 दिवसापूर्वी 2 नंबर केला.
हा. मला वाटतं उजवीला पळते.
हा, उजवीला पळतो, दोन्ही गांधी बाहेर.
दोन्ही खांदी बाहेर.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पोदेवाडीकरांचा तेजा पण गटपास झालाय सातव्यामध्ये. नमस्कार.
नमस्कार दा.
आज कोणा संग पळाला?
आज काना पाटील आपलं मुंबई महबूब पळतो ना, त्यांचा आदत वासरू आहे मेहरबान म्हणून, त्याच्याबरोबर मागे विंगात पण पळालेलो आपण, पण फायनलला बैल पळवलो नव्हता आपण.
हा. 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 होय.
हा.
गाडी चांगली पाहिली ना?
चांगली पळाली, चांगली पळाली.
तेजा मला वाटते आतापर्यंत इकडं घाटा आणल्यापासून लय राहिला फायनलला इकडं का हो?
हो, गाठा बांधल्यापासून बैल कोणत्या मैदानाला मार खाल्लेलाच नाही, सगळ्या मैदानात राहिले.
कंटिन्यू गोलालाच राहिला.
कंटिन्यू गोलाला.
आणि सगळं वेगवेगळं पैर.
हो, सगळं वेगवेगळं पैर. दोन मैदानात एकत्र पळालो एकाच पैऱ्यात. अमरापूरच्या इथल्या मैदानामध्ये उत्तमांचा सर्जा आणि तीच गाडी आम्ही पेडगावला पळवली होती.
शुभेच्छा तुम्हाला.